काय खेळताय ग तुम्ही? पडताना हळूहळू खेळा. इकडे बघा, यांचं खेळणं चालू आहे. काय खेळतात काय माहिती, नवीनच खेळ काढलाय. पडताना पडताना हळूहळू हळू. काय केलंय तिला? गणपती बाप्पा बनवलाय का? होय.
चला आता फुलं आली.
गणपती बाप्पा लय छान बसलाय. तो गणपती बाप्पा बनलीस वय? होय. गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा सुस्वागतम.
स्टॉप. काय पण खेळतात ग, तिला काय बी करताय. उठ बाळा, उठ उठ.
चला, आपल्याला नवीन गणपती आणायचा आहे. चला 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 चला, बसा चला, बसा, चला परत हात गणपती आणूया. इकडे चला, इकडे चला, बसा बसा गणपतीला बसा खाली.
पडा ना, पडन ती. शांत खेळा.
गणपती. ए, चला चला, स्वागत.